snowy जिंकली, snowy जिंकली. काय होतंय?
Eyes close.
अय डोळ्या बंद, डोळ्या बंद. अय, एकदम चुप. 5 मिनिटं शांत बसायचे तिघांना. तिथे जाऊ दे, पण तुम्हाला दोघांना 5 मिनिटं एकदम शांत, डोळे बंद. जो डोळे आधी उघडेल तो हारून जाईल, जो डोळे बंद ठेवेल तो जिंकून जाईल. Okay, eyes close.
Eyes close.
असं ध्यान मध्ये एकदम शांत. काय होतंय? एक सेकंद, एक सेकंद करता.
गरम नाही.
हे ध्यान मा, ध्यान, ध्यान मा बस. डोळे बंद, eyes close, eyes close.
डोळे बंद करा.
Golu eyes close, eyes close, डोळे बंद, आईज क्लोज. डोळे बंद करणार आहे, हारून जाशील ना तीच जिंकून जाते ना. बघ snowy चे कसे डोळे बंद आहे, बघ ते परीचे पण डोळे बंद आहे. हा,
तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं.
सोनी जिंकली, सोनी जिंकली, सोनी जिंकली. गोलू हारला, गोलू हारला.
डायरेक्ट डोळे ओपन नाही करायचे. Okay,
Eyes close. 1 2 3 start, start.
start. हा,
डोळे बंद, आईज क्लोज. डोळ्या बंद करणार.
सोनी जिंकून जाईल ना. सोनी जिंकून जाईल. सोनी हे बघ कॅडबरी, मग जो जिंकेल त्याला. ओके, हा हा.
ते बघ, ते बघ, कॅडबरीचं नाव घेतात बघ ते. चाल लावू. ओ
ए कॅडबरी इकडे बघ, हे बघ अंकलकडे कॅडबरी. चल लवकर
ओ कृष्णा नाव आहे ना, कृष्णा सारखं राहणार. ये इकडं. चला जाऊ द्या, आता पोरांचा टाइमपास काही संपत नाही. आपली बस आहे 10:30ला.
भाऊ आहे तिकडं.
पॅकिंग झाली सगळी, घरचे सगळे बसले आहेत. हा 7 दिवस होतो यावेळेस, समजलं नाही? 7 दिवस मागच्या हा समजलं समजलं समजलं.
समजलं समजलं.
खूप पोरांनी बेकार परेशान हैराण केलंय. हा बघा, तो बघा डाकू आहे तो पुरा डाकू. आणि बघा आमचा दुसरा डाकू. हा बघा, बघा असं, हे बघा असंच चालू राहतं दिवसभर, हेच चालू राहतं बस.
हे बघ, हे बघ, इथं बघ.
काय काय snowy कोण जिंकतं?
हे लावलेत का ते लावलेत.
नाही जिंकणार, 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 हे जिंकणार.
कोण नाही जिंकणार?
गोलू नाही जिंकणार, मी जिंकणार.
आ गोलू नाही जिंकणार.
गोलू कमान, आईस क्लोज. हा तसे ना,
हा स्टार्ट.
वरती बघ, वरती बघ, वरती बघ, हा वरती बघ.
ए तू हालू नको ना, डोळे बंद कर ना.
आता जो डोळे उघडेल तो हारला, कॅडबरी नाही भेटणार.
हात हात पापासारखे, हात पापासारखे, पापासारखे हात कर.
ओके.
snowy snowy जिंकली, snowy जिंकली, अगं snowy जिंकली, snowy जिंकली, snowy जिंकली, snowy जिंकली. गोलू हारला, snowy जिंकली.
गोलू हारून गेला.
बस 7 दिवस हेच चाललंय, पूर्ण 7 दिवस हेच चाललंय घरामध्ये. ही रडते, हा हसतो, हा रडतो, ही हसते, बस एवढंच चाललंय 7 दिवस. ओके ओके, आता आता बेस्ट ऑफ 3 हा, आता बेस्ट ऑफ 3 आहे.
जो भी बोला ना, ओम भूर्भुवः स्वः बोला. हा, कॅडबरी नाही भेटणार तुला.
2 राऊंड होऊन गेले हा, आता हा तिसरा राऊंड आहे, जो जिंकेल तो.
आता मी तू जाईल तू.
हा तू हे बघ, ज्याने आईज ओपन केले त्याला हे नाही भेटणार. ओके, आईज क्लोज ठेवायची, क्लोज.
I open केले नाही देणार.
हा,
I close केले की देणार.
right, okay.
Right.
One, eyes close, eyes close.
Eyes close कर, Eyes close कर.
1 2 3 start.
बंद कर डोळे.
डोळे बंद करा. हे बघ कॅडबरी आहे, कॅडबरी नाही भेटणार, कॅडबरी आईस.
नाही, तू नाही, तू नाही. सोनी जिंकली, आगी चौकी. नाही, आता सगळ्यांना तू इथे उभं राहून आईज क्लोज नाही, ओम भूर्भुवः स्वः इथून बोलून दाखव.
चला परी, snowy, चलो चलो भाई, जाने का टाइम हो गया है. चला निघा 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 निघा, बाय बाय. चलो बाय बाय, या पुण्याला आता. तिकडे शेट बसले गाडीत, पियुष, snowy, तिकडं गोलू.
मी येणार आहे तुझ्या घरी.
चला भाऊ चला, चल मामा.
बाय.
गोलू
बाय बाय, कुठे गेली सोनी? बाय बाय बेटू.
बाय आजी, बाय बाय आजी, बाय बाय एव्हरीवन. चला डायरेक्ट भेटू आता स्टेशनला.
बाय आई, जल्दी आओ.
बाय
<laughs>
बाय बाय, चलो चलो लवकर या पुण्याला.
Bye bye Rinku.
बाय,
तू लवकर नवीन घरामध्ये शिफ्ट व्हा, आम्ही नवीन नवीन
या या या.
बाय सोनी, बाय सोनी.
चला पप्पा, बाय. पप्पा, ओ पप्पा, चल परी.
पप्पा.
सगळा पसारा आहे घरात, सगळा पसारा आहे घरात. जस्ट आलो, पोचलो पुण्याला सुरतून आणि आता आपल्याला लगेच पळायचं आहे, कारण की एक इव्हेंट आहे तिथं मला ॲज अ गेस्ट बोलवलं आहे. So just for this event एक दिवस लवकर आलो आपण, कारण की इव्हेंट खूप छान आहे, खूप इम्पॉर्टंट आहे आणि खूप काय म्हणतात त्याला, हेल्पफुल पण असणार आहे बऱ्याचशा लोकांना, म्हणजे जे बघतात त्यांच्यासाठी. तर आपण पटकन जाऊ इव्हेंटबद्दल तिथे जाऊन बोलतोच मी, पण आता थोडं लेट होतं, आपण निघूया पटकन, डायरेक्ट तिथे भेटू. Okay, stay tuned. So finally conference done झाली आणि सायली मॅमला म्हटलं चला बॅकस्टेज भेटून. So first of all thank you so much मला इन्व्हाइट करण्यासाठी या इव्हेंटला, आणि खूप मजेशीर इव्हेंट होता, खूप इन्फॉर्मेटिव्ह इव्हेंट होता. फ्रँकली स्पीकिंग आता snowy 3 वर्षाची आहे, जेव्हा आम्ही त्या जर्नीमधनं जात होतो, so we have learn on our own की कसं करायला पाहिजे, व्हिडिओज बघून, बुक्स वाचून. बट मे बी जर तेव्हा कदाचित आम्हाला माहिती राहिलं असतं की असं काही आहे, मला तर आता माहिती पडलं जेव्हा तुम्ही आता इन्व्हाइट दिलं, पण कदाचित आम्हाला खूप जास्त मदत झाली असती. आणि जे कुठले पॅरेंट्स जे प्लॅन करतात किंवा त्या फेजमधनं जात आहेत, सो डेफिनेटली वुड रिकमेंड की तुम्ही आयदर ही बुक घ्या जर तुम्हाला आधी थोडं वाटतंय की हा करायला हवं की नको करायला हवं, नाही तर डायरेक्ट तुम्ही सायली मॅमच्या Instagram हँडलला जा, तिकडनं बायोमधनं लिंक असेल, रजिस्टर करा आणि I guess <clears throat> खूप तुम्हाला हेल्प होईल, कारण की ह्या सगळ्या गोष्टी नाही सांगत कोणी. सो तुम्हाला काय सांगावं वाटतं आणि हा थॉट कुठून आला ऍक्च्युली, म्हणजे हे फक्त एक क्विकली जर तुम्हाला सांगता आलं की कशी सुरुवात झाली?
म्हणजे आमच्या ऑफलाईन क्लासला एक मुलगी होती, तर मी असंच आपलं टेस्टिमोनियल्स तिथे गेलो की तुला कसा रिझल्ट वाटतोय, तर तिला PCOD होता आणि ती सांगत होती की माझे पिरियड्स रेग्युलर झाले, माझे पिरियड्स रेग्युलर यायला लागले आणि ती अनमॅरिड होती.
हा. अच्छा.
आणि मग मी पण अलिबागसारख्या छोट्याशा गावातली, सो 4 वर्षापूर्वी माझ्यासाठी ते खूप आश्चर्यजनक होतं की अरे, पिरियड्ससारख्या नाजूक विषयावर मुलगी एवढ्या ओपनली बोलते, म्हणजे खरंच तिला तेवढा बदल जाणवला असेल. पण ती तिकडे 6 ते 7 वर्ष पिरियड्स येण्यासाठी रेग्युलर गोळ्या खात होते आणि तिला विदाऊट मेडिसिन्स पिरियड्स यायला लागले. सो मग आम्ही त्यावर काम करत गेलो आणि मग आता फर्टिलिटी रिलेटेड कुठलेही चॅलेंजेस असतील, म्हणजे PCOD एक चॅलेंज झालं, पण असे 10-12 वेगवेगळे चॅलेंजेस आहेत, low LH, unexplained infertility, high prolactin, low prolactin, diabetes, thyroid. So आपल्याकडे आपल्या स्टुडंटनी ते प्रूव्ह केले की सगळ्या केसेसमध्ये आपल्याकडे गुड न्यूज मिळणार आहे.
एक्झॅक्टली. येस, आणि ते घेऊन पण आलो ते प्रूफ इथं सगळे जे ज्यांना चांगले रिझल्ट आले. सो आणि बेस्ट पार्ट is की ऑनलाईन आहे, तर तुम्हाला ऑफलाईन पण I guess काही इव्हेंट होतात, ते तुम्ही करू शकता, पण ऑनलाईन आहे, घरी बसल्या तुम्ही सगळं अटेंड करू शकता. आणि नवऱ्यांनो, बायकोसोबत तुम्हीही जॉईन करा. It's just not mother, ते दोघांचं मिळून बाळ असणार आहे, तर दोघांनी एफर्ट टाका. So thank you so much. तुम्ही खूप चांगला इनिशिएटिव्ह घेतलाय, बऱ्याचशा लोकांना हेल्प होते.
Thank you so much.
आणि I can tell you, snowy आमच्या आयुष्यात आल्यानंतर माझ्या आयुष्यात आणि प्रियंकाच्या आयुष्यात किती भरभराटी आली, म्हणून मी तिला नेहमी लक्ष्मी मानतो. आणि म्हणजे बाळ येणं घरात, इट्स म्हणजे ते जे सुख आहे ना, त्याच्या समोर दुसरे सुख म्हणजे कुठंच लागत नाही. आणि ते तुम्ही लोकांना देतायत. सो खूप मोठं कार्य करताय तुम्ही. So thank you so much. करत राहा. पूर्ण टीमला all the best, best wishes. अजून काही प्रश्न असतील कमेंट करून सांगा. मॅडम आपले व्लॉग्स बघतात, ते तुमचे प्रश्नांची उत्तर नक्की देतील. बाय.